विजय असो.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
सम्राट.
चौदा एप्रिल शुभ दिनाला अठराशे एक्याण्णव सालाला पुत्र लाभले भीमाबाईला, जो जो रे बाळा जो.
झाले का लेकरू? इकडे सम्राट लेकरू. सम्राट हातात घे ना.
पुत्र लाभले भीमाबाईला, जो जो रे बाळा जो. रामजी पित्याला आनंद झाला, रामजी पित्याला आनंद झाला, मऊ गावात निरोप दिला, नर नारी आदी नाव ठेवला, जो जो रे बाळा जो. नर नारी आदी नाव ठेवला, जो जो रे बाळा जो. बालक भीमराव विद्वान झाला, बालक भीमराव विद्वान झाला, होती मनाई उठण्या बसण्याला, होती मनाई उठण्या बसण्याला, उठून आले त्या भारत मातेला, उठून आले त्या भारत मातेला, जो जो रे बाळा जो. उठून आले भारत मातेला, जो जो रे बाळा जो. त्रास घेऊन पुन्हा शाळेत शिकाला, त्रास हो पुन्हा शाळा शिकाला, अपमान सांडून भीम वाढला, अपमान सांडून भीम वाढला, बॅरिस्टर भीमराव झाला, जो जो रे बाळा जो. बॅरिस्टर भीमराव झाला, जो जो रे बाळा जो. देशोदेशी भीम प्रसन्न झाला, देशोदेशी भीम प्रसन्न झाला, एका शब्दावर सोडे काशीला, एका शब्दावर सोडे काशीला, विचार चाले हा डाव्या धन्याला, जो जो रे बाळा जो. विचार चाले हा डाव्या धन्याला, जो जो रे बाळा जो.
लोमता घे तो लोमता.
साऱ्या धर्माची माहिती त्याला, साऱ्या धर्माची माहिती त्याला, हिंदू धर्माचा त्याला ग केला, हिंदू धर्माचा त्याला ग केला.
काय नाव त्याले?
धर्माची दीक्षा दिली दलिताला जो जो रे बाळा जो. धर्माची दीक्षा दिली दलिताला जो जो रे बाळा जो. चौदा ऑक्टोबर छप्पन सालाला, चौदा ऑक्टोबर छप्पन सालाला धम्माचा प्रकाश, धम्मप्रकाश बहुनी प्रकार दाखवून दिला, धम्माचा प्रकार दाखवून दिला, बुद्ध प्रकार दाखवून दिला. बुद्ध चरणी भीम जन्मला जो जो रे बाळा जो. बुद्ध चरणी भीम जन्मला जो जो रे बाळा जो. जो जो रे बाळा जो. आंबेडकराचा जीव की प्राण, आंबेडकराचा जीव की प्राण, सुभेदाराची शोभली सोना, सुभेदाराची शोभली सोना, अलंकाराची लेक महान जो जो रे बाळा जो. अलंकाराची लेक महान जो जो रे बाळा जो. पती सेवेत तल्लीन राई, पती सेवेत तल्लीन राई, अड अडचणीला धावून जाई, अडी अडचणीला धावून जाई. केला रमाईने पर्वत राई जो जो रे बाळा जो. केला रमाईने पर्वत राई जो जो रे बाळा जो. शीण थकवा कधी ना केला, क्षीण थकवा कधी ना केला, मानापानाची पर्वा ना तिला, मानापानाची पर्वा ना तिला. शिखर यशाचा काबीज केला, जो जो रे बाळा जो. शिखर यशांचा काबीज केला, जो जो रे बाळा जो. वसतिगृहात मुले लहान, वसतिगृहात मुले लहान, स्वयंपाकासाठी नत राशन, स्वयंपाकासाठी नत राशन. बांगड्या सोन्याच्या ठेविल्या गाना, जो जो रे बाळा जो. बांगड्या सोन्याच्या ठेविल्या गाना, जो जो रे बाळा जो. रक्ताचं पाणी पाणी करून, रक्ताचं पाणी पाणी करून, देह झिजविला हसत मुखान, देह झिजविला हसत मुखान. बंधू सोनाने करती कवन, जो जो रे बाळा जो. बंधू सोनाने करती कवन, जो जो रे बाळा जो.